Ambad तालुक्यात तहसील कार्यालयाने जप्त केलेली वाळू घरकुलासाठी मोफत वाळू वाटप. अंबड तालुक्यातील धाकलगाव व दोदडगाव येथे जप्त करून तहसील कार्यालय अंबड येथे जमा करण्यात आलेली 90 ब्रास वाळू व पोलीस स्टेशन अंबड येथे दंडाची रक्कम भरणा करून सोडवण्यात आलेल्या वाहनापासून साचलेली 10 ब्रास वाळू अशी एकूण 100 ब्रास वाळू घरकुल धारकांना शनिवारी वाटप करण्यात आली. सदरील वाळू आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असलेल्या शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी प्रत्येकी 5 ब्रास वाळू झिरो रॉयल्टी विनामूल्य देण्यात येते. शासनाच्या धोरणानुसार जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रवार, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ, उपविभागीय अधिकारी अंबड दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या देखरेखीखाली नायब तहसीलदार धनश्री बालचिम, अव्वल कारकून नवनाथ घोरपडे, महाखनिज प्रणाली जिल्हा प्रतिनिधी रामेश्वर मोहिते यांनी ही वाळू पुढील प्रमाणे लाभार्थ्यांना वाटप केली. शासनातर्फे मोफत वाळू मिळाल्यामुळे घरकुलधारक व लाभार्थ्यांना शासनाचे व महसूल प्रशासनाचे आभार व्यक्त केले. यापुढे महसूल प्रशासनाकडून तालुक्यात जप्त करण्यात आलेली वाळू गट विकास अधिकारी अंबड व मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद अंबड यांनी उपलब्ध करून दिलेल्या यादीप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. जालना जिल्ह्यात जप्त करण्यात आलेली वाळू साठे व वाळू डेपोवरील वाळू पात्र लाभार्थी यांना तांत्रिक अधिकारी यांनी बांधकाम परवाने ज्यांना दिले आहेत अशा घरकुलधारकांना लाभार्थ्यांना मागणीनुसार व महाखनिज प्रणालीवर ऑनलाईन करणाऱ्या पात्र घरकुलधारकांना व शासकीय कामासाठी शासनाच्या धोरणानुसार वाळू उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचेही अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रवार यांनी सांगितले. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी अवैधरित्या वाळूचे अथवा मुरुमाचे उत्खनन होत असल्याचे संबंधित वाहने जप्त करण्यात यावी व दंडात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच अशा प्रकारे वारंवार वाळूचे उत्खनन करणारे वाहने यांच्यावर जप्तीची कारवाई करावी अशा सूचना सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना दिल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक तहसील कार्यालयाअंतर्गत भरारी पथके, स्थिर पथके स्थापन करण्यात आलेली आहेत. अंबड प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके.
ते वाळू हे लिलावाचं घरकुलासाठी वाळू देण्यात आली आहे आणि तहसीलदार साहेब आणि घोरपडे साहेब आणि प्रशासन यांनी चांगलं काम केलं आहे आणि गोरगरिबासाठी हे चांगला फायदा झालेला आहे आणि 5 बाराच वाळू फ्री देण्यात आली आहे.
आधार.
सगळ्याचे आभार, धन्यवाद.
शासनाने घरकुलासाठी वाळू दिल्याबद्दल धन्यवाद. घोरपडे साहेबांना आणि तहसीलदारांना धन्यवाद.